महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एक नाव धुराळा उडवत आहे, ते म्हणजे aamdar gopichand padalkar. नुकत्याच झालेल्या विधिमंडळातील एका हाणामारीच्या प्रकरणामुळे त्यांनी पुन्हा एकदा राज्याचं लक्ष आपल्याकडे वेधून घेतलंय. जितेंद्र आव्हाड यांनी वापरलेल्या मंगळसूत्र चोर या एका शब्दावरून पडळकरांचे कार्यकर्ते आणि आव्हाडांच्या कार्यकर्त्यांमध्ये तुफान राडा झाला. नंतर पडळकरांनी माफी मागितली खरी, पण एक प्रश्न मात्र उरला, विधानभवन हे जनतेच्या प्रश्नांसाठी आहे की राड्यासाठी? पडळकरांचा स्वभावच मुळी आक्रमक आणि शरद पवारांवर, अजित पवारांवर त्यांची टीका नेहमीच चर्चेत असते. त्यामुळे ते नेहमीच वाद आणि विरोधाच्या भोवऱ्यात सापडलेले असतात. पण नेमके कोण आहेत हे गोपीचंद पडळकर? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या ते आवडते नेते कसे झाले? पडळकरांमध्ये एवढं काय आहे की विरोधक गोंधळलेले, कार्यकर्ते भारावलेले आणि फडणवीस समाधानी? चला तर त्यांच्या राजकीय प्रवासाची आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाची धुमस जरा समजावून घेऊया. गोपीचंद कुंडलिक पडळकर हे भाजपाचे एक फायर ब्रँड नेते म्हणून ओळखले जातात. सध्या ते जत विधानसभा मतदारसंघातून 2024च्या निवडणुकीत निवडून आलेले आमदार आहेत. याआधी त्यांनी आपलं वजन दाखवलंय. 14 मे 2020 रोजी ते विधान परिषदेवर बिनविरोध निवडून आले होते, हे अनेकांना आठवत असेल. त्यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात झाली ते राष्ट्रीय समाज पक्षातून. 2014 मध्ये त्यांनी पहिल्यांदा भाजपच्या तिकिटावर आटपाडी खानापूर मतदारसंघातून नशीब आजमावलं, पण तेव्हा त्यांना यश आलं नाही. त्यानंतर 2019 मध्ये त्यांनी अचानक वंचित बहुजन आघाडीत एंट्री केली आणि सांगली लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली. या निवडणुकीत त्यांना पराभव पत्करावा लागला असला तरी त्यांनी तब्बल 3 लाखाहून अधिक मतं मिळवत सगळ्यांना आश्चर्याचा धक्का दिला. ही काही छोटी गोष्ट नव्हती. ऑक्टोबर 2019 मध्ये त्यांनी पुन्हा एकदा घरवापसी केली आणि भाजपमध्ये परतले. परत येताच त्यांनी थेट बारामतीत अजित पवारांविरुद्ध निवडणूक लढवून सगळ्यांना थक्क केलं. अर्थात यात त्यांचं डिपॉझिट जप्त झालं, पण त्यांचा आत्मविश्वास डगमगला नाही. 2020 मध्ये भाजपने त्यांच्यावर विश्वास टाकत त्यांना विधान परिषदेवर संधी दिली आणि अखेर 2024 मध्ये जत मतदारसंघातून त्यांनी विजयाचा गुलाल उधळला. गोपीचंद पडळकर यांचं मूळ गाव सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील पडळकरवाडी. हा तसा दुष्काळी भाग, पण या गावाची ओळख मात्र खूप वेगळी आहे. डॉक्टरांची वाडी. विचार करा, 100 कुटुंबांपैकी तब्बल 40 कुटुंबामध्ये डॉक्टर आहेत. हे खरंच कौतुकास्पद आहे. पण स्वतः पडळकरांचं शिक्षण मात्र 12वी पर्यंतच झालं. त्यांच्या गावाच्या या अनोख्या पार्श्वभूमीवर त्यांचा राजकीय प्रवास अधिकच लक्षवेधी ठरतो. एका सामान्य परिस्थितीतून येऊन त्यांनी राजकारणात आपलं स्वतःचं स्थान निर्माण केलंय, हे नक्कीच प्रेरणादायी आहे. पडळकर आणि वाद यांचं नातं काही आजचं नाही, ते खूप जुनं आहे.
विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्यावरील त्यांची टीका नेहमीच वादग्रस्त ठरली. तुम्हाला आठवतंय का, त्यांनी एकदा शरद पवार हे महाराष्ट्राला लागलेले कोरोना आहेत असं वक्तव्य केलं होतं. त्यांच्या वक्तव्यानं महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा गदारोळ माजला होता. इतकंच नाही तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याच्या अनावरणावरूनही त्यांनी पवारांवर जहरी टीका केली होती. पवार नावाच्या वाईट प्रवृत्तींच्या हस्ते पुतळ्याचं अनावरण करणं म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा अपमान आहे असं त्यांचं म्हणणं होतं. ही वक्तव्य ऐकून अनेकांच्या भुवया उंचावल्या. पण याच वक्तव्यांनी त्यांनी धनगर समाजात आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड लोकप्रियता मिळवून दिली. त्याचवेळी विरोधकांनी मात्र त्यांच्यावर टीकेची झोड उडवली आणि आता नुकत्याच विधिमंडळाच्या अधिवेशनात मंगळसूत्र चोर या शब्दामुळे झालेल्या हाणामारीमुळे ते पुन्हा एकदा चर्चेत आले. यामागे एक जुना वाद आहे. त्यांच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीदरम्यान गटातटाच्या भांडणातून हा आरोप समोर आला होता. एका लग्न समारंभात पडळकर आणि त्यांचे कार्यकर्ते यांच्यात विरोधी गटाशी धक्काबुक्की झाली होती. यात काही महिलांना धक्के लागले आणि त्याचवेळी मंगळसूत्र चोरीचा आरोप पडळकरांवर लावण्यात आला होता, अशी माहिती पडळकरांकडून दिली जाते. तुम्हाला कदाचित माहीत नसेल, पण गोपीचंद पडळकर केवळ राजकारणातच नाहीत तर सिनेसृष्टीतही सक्रिय आहेत. 2019 मध्ये त्यांनी धुमस या चित्रपटाची निर्मिती केली आणि गंमत म्हणजे यात त्यांनी स्वतः अभिनयही केला. या चित्रपटात साक्षी चौधरी, कृतिका गायकवाड आणि भारत गणेशपुरे यांच्यासारखे कलाकार होते. पडळकरांचा हा सिनेमातील प्रवास त्यांच्या क्रिएटिव्ह व्यक्तिमत्वाचा पुरावा आहे. पण राजकारणातही त्यांची धुमस काही कमी नाही. त्यांची आक्रमक वक्तृत्व शैली आणि विरोधकांवर सातत्यानं हल्ला करणारी भूमिका त्यांना महाराष्ट्राच्या राजकारणात एक वेगळी ओळख देते. ते राजकारणात खरंच एक अभिनेता बनले आहेत. आता येतो तो मुख्य प्रश्न, gopichand पडळकर हे फडणवीस यांचे विश्वासू आणि आवडते नेते कसे झाले? यामागे त्यांचा धनगर समाजाच्या प्रश्नांसाठी आक्रमकपणे लढणारा स्वभाव आणि त्यांचा राजकीय प्रवास आहे. 2020 मध्ये जेव्हा एसटी कर्मचाऱ्यांचं आंदोलन पेटलं होतं आणि तत्कालीन ठाकरे सरकारला घाम फुटला होता, तेव्हा पडळकरांनी आंदोलनात सक्रिय सहभाग घेतला होता. या आंदोलनाचा तत्कालीन विरोधी पक्ष असलेल्या भाजपला चांगलाच फायदा झाला. तसंच धनगर आरक्षणाच्या आंदोलनातही पडळकरांनी महत्त्वाची भूमिका बजावली, ज्यामुळे त्यांचा धनगर समाजात प्रभाव खूप वाढला. पडळकरांच्या या गुणांना अचूक हेरलं. त्यांनीच पडळकरांना विधान परिषदेवर संधी दिली आणि नंतर 2024 मध्ये जत विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी पूर्ण पाठिंबा दिला. पडळकरांची शरद पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेसवरील आक्रमक टीका फडणवीसांच्या राजकीय रणनीतीला नेहमीच पूरक ठरली. त्यामुळे पडळकरांनी फडणवीसांना श्रीकृष्णासारखं संबोधून त्यांच्यावरील निष्ठा व्यक्त केली आहे. फडणवीसांनी पडळकरांचं वेळोवेळी कौतुक करत त्यांना उज्ज्वल भविष्य असल्याचं म्हटलंय, पण त्याचवेळी त्यांना थोडा संयम राखण्याचा सल्लाही दिलाय. gopichand पडळकर हे महाराष्ट्राच्या राजकारणात एक नाव असं आहे जे सतत चर्चेत राहतं. त्यांची आक्रमकता, त्यांचे वाद आणि फडणवीसांशी असलेलं त्यांचं खास नातं यामुळे राजकारणात त्यांची धुमस अजून तरी कमी होण्याचे चिन्ह नाहीत.
तुमच्या मते गोपीचंद पडळकर यांचा आक्रमक स्वभाव राजकारणासाठी चांगला आहे की वाईट? खाली कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.